तर आज आपण बघूया, एकापेक्षा जास्त सदस्य जर एकाच वेळी बचत गटातून निघत असतील तर अशा वेळेस बचत गटांनी काय करायला पाहिजे. जुने सदस्य व नवीन सदस्य यांचे नाव बदल करण्यासाठी लिहिल्या जाणारा ठराव हा कशा पद्धतीनं असतो हा आपण खालीलप्रमाणे बघू. आज दिनांक रोजी बचत गटाचं नाव लिहायचं. महिला बचत गटाची किंवा स्वयंसहायता समूहाची मासिक सर्वसाधारण सभा घेण्यात आली. बचत गटातील काही सदस्य स्वइच्छेने बचत गटामधून बाहेर पडत आहेत हे इथं नमूद करणं आवश्यक आहे, स्वइच्छेने. त्या अनुषंगाने त्यांच्या जागेवरती काही नवीन सदस्य घेण्याचे सर्व बचत गटाचं नाव लिहायचं आहे. बचत गटाच्या किंवा स्वयंसहायता समूहाच्या सदस्यांनी बचत गटाच्या सचिवांनी मांडलेला प्रस्ताव पास केला व खालील जुन्या सदस्यांच्या जागेवर नवीन सदस्यांची बदली करण्यात आली. मग जुने सदस्य आणि त्यांचं पद लिहायचं, त्याच्यासमोर नवीन सदस्य आणि त्यांचं पद लिहायचं. वरीलप्रमाणे बचत गटातील सदस्यांची नावाची बदली करून नवीन सदस्यांना गटामध्ये समाविष्ट करून घ्यावे असं तुम्ही लिहायचं आहे आणि सदस्य आणि सही घ्यायची आहे. नंतर तुम्ही त्यांचा शिक्का घ्यायचा आहे. हे सर्व तयार करून तुम्ही तुमच्या बँकेला द्यायचं आहे आणि बँकेला तुम्ही दिल्यानंतर नक्कीच तुमचं जे सदस्याचं मंडळ आहे बचत गटाचं, याच्यामधले सदस्य चेंज होतील. धन्यवाद.